D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
अकोले तालुक्यातील राजूर या गावामध्ये एका किराणा दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून शेजारील हॉटेलला व कापड दुकानाला देखील त्याची झळ सोसावी लागली. राजूर येथील पलक मेहता यांच्या किराणा दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. शेजारीच हॉटेल व्यवसाय करणारे बाळू बुरुड यांच्या हॉटेलमध्ये बाहेर गॅस टाकीवर आगीचा लोळ आला. त्या टाकीतील गॅसने देखील आग पकडली. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आग पसरल्या कारणाने किराणा दुकानाबाहेरील सागवान लाकडाने आग पकडली व आगीने रुद्रावतार धारण केला. अशा परिस्थितीत गावातील तरुण वर्गाने मोठ्या प्रमाणावर सहकार्य करत आग विझविण्याचा शर्थीचा प्रयत्न केला. तासाभरात नव्वद ते पंच्याण्णव टक्के आग विझविण्यात गावातील तरुणांना मोठ्या प्रमाणावर यश आले. आग आटोक्यात आली. काही वेळाने अकोले येथून अग्निशमन बंब देखील येऊन पोहोचला. अशा भयानक परिस्थितीमध्ये गावातील नागरिकांची व आजूबाजूच्या दुकानदारांची मोठ्या प्रमाणावर धांदल उडाली. गावातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आग विझविण्याचे मोठे काम केले. तसेच राजूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व त्यांच्यासह सर्व सहकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दीतून वाट काढत आग विझविण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. आजूबाजूच्या बिल्डिंगला कुठल्याही प्रकारे धक्का लागला नाही. खरं पाहता राजूर सारख्या मोठ्या गावामध्ये एक अग्निबंब असणं खूप गरजेचं आहे. अशा परिस्थितीत अग्निबंब राजूरमध्ये असतात तर एवढी आग एवढ्या मोठ्या प्रमाणावर पांगली नसती. D news eighteen Sachin Murtadak, प्रतिनिधी, अकोला, राजूर.